नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोपरगाव येथे मार्केटला आलेलो आहे म्हशींच्या. मित्रांनो, शेतकरी साहेब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नमस्कार दादा, आपण शेतकरी व्यापारी?
नमस्कार. शेतकरीच आहे आम्ही.
शेतकरीच आहे का? बरं, आज आपण म्हशी किती आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
म्हशी आमच्या दोन आहे ना.
दोन आहे का?
दोनच आहे नंतर आपल्याला चार पाच राहत असतात, पण आज दोन आहे.
हा,
दर हप्त्याला चार पाच राहत्या, पण आज दोनच आहे.
दोनच.
बरं, कसे आहे आजची म्हशी?
हे काय, हे बघा ना,
ही एक जणलेली, हिला बारा लिटर दूध आहे ना.
जनलेली, हिला बारा लिटर दूध आहे. किती दिवसात जनलेली?
ही तीन दिवस झाले हिला.
तीन दिवस झालेले.
तीन दिवस झालेली जनून, बारा लिटर दूध आहे. खाली काय?
खाली पायडी आहे ना.
खाली पाय
पारडी. कोणत्या जातीची म्हशी?
मुंबई मुंबई म्हणते हिला.
मुंबई आहे. किती वेळ वेताला जनलेली?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा जनलेली. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा जनलेली, बारा लिटर दूध आहे.
खाली सड पारून मी एकदम निर्मळ, चार एका चार सड.
चार एक चार सड मित्रांनो. आता ही कशी?
सांगा कशी त्यांना.
ही पण मुंबई आहे ना.
ही पण मुंबई. ही किती वेळ वेताला आहे?
ही ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा दूध आहे का?
हा,
हिची काय ऑफर सांगितली?
हिची
तिची सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
हिची सांगायला एक लाख वीस हजार रुपये, व्यवहारात आलो कमी जादा होऊन जाईल.
यावर आलं तर कमी जास्त होऊन जाईल.
हिला किती टाइम आहे जाणायला?
याला जाणार तरी दहा बारा दिवस घे.
दहा बारा दिवस घेईल.
हा,
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
पंच्याण्णव सत्तावीस एकोणसाठ सत्तर एकोणतीस.
पंच्याण्णव सत्तावीस एकोणसाठ सत्तर एकोणतीस.
हा हा, ठीक आहे.
बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा,
बोला ना.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आपण कुठले?
सावळे.
सावळीवरचे. आपण आज मार्केटमध्ये म्हशी आणलेल्या आहे. किती म्हशी आणलेल्या आहे?
दोन आहे.
दोन आणलेल्या आहे. कोणत्या जातीची म्हशी?
मुंबई.
दोन्ही मुंबई. ही म्हैस दिसती किती वेळाची?
कोणची?
ही
ही तिस तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्या वेताला आहे. काय किंमत सांगितली दादा?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगितली. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ही शेजारची म्हैस जनलेली का?
जनलेली.
जनलेली. किती दूध हवंय?
काल जा काल झाले आठ लिटर आहे.
आठ लिटर दूध आहे, काल जनलेली. तिची काय किंमत सांगितली?
एक पाच.
तिची एक पाच. बघा मित्रांनो, हिची एक लाख पाच हजार रुपये, काल जनलेली, आठ लिटर दुधावरती आहे. आणि ही अजून जणायला आहे, हिला दिवस बाकी काही. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सत्तावन्न तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सत्तावन्न तेवीस.
पाच सहा म्हशी राहत असतात, दोनच आहे.
पाच सहा म्हशी असतात मार्केटमध्ये, आज दोनच आहे. बरं, धन्यवाद. बघा मित्रांनो, नमस्कार दादा, आज ही म्हैस आणलेली कशी दादा आज? जनायला आहे. किती वेळाला आहे? तिसऱ्या वेळाला. कोणत्या जातीची? जाफर आहे. काय ऑफर सांगितली? एक लाख दहा हजार रुपये. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, चांगली म्हैस आहे, एक लाख दहा हजार, बारा लिटर दुधाचे बोली ते.